तर हॅलो भावांनो, सकाळी डायरेक्ट मंडणगडातनं स्टँडवरनं व्हिडिओ चालू. काय विषय नाही भावांनो, जात होतो महाडला, आलेलो, नाश्ता वगैरे केला ना मंडणगडातच, मस्तपैकी निघालो महाडला आल्यावर बस गाडीवर भावांनो. चला आता निघालो आणि पोचलो डायरेक्ट महाड बिरवाडी. म्हणून आपल्याला जायचं होतं महाडला. काय विषय नाही, बिरवाडीत पोचलो. नंतर भावांनो पोचलो बघा इकडं ही महाडची MIDC. भावांनो पहिल्यांदा गेलेलं MIDC बघायला. काय विषय नाही भावांनो, ड्रायव्हिंग असली का सगळीकडे फिरायला भेटतं. सगळं ड्रायव्हरांना माहिती असेल भावांनो, काय विषय नाही, नादच असतं ड्रायव्हिंग क्षेत्र म्हणजे. नंतर पोचलो तर काय इकडे बघा भावांनो, पाणी बिनी काय एकदम फकाट गँग. नंतर मंडणगडात रिटर्न रिटर्न आता काय टप काय नाही काय ज्याला घेतला मस्त निघाला. निघाला तर डायरेक्ट जेवायला हॉटेल चव्हाण बंधू, मंडणगड तहसील कार्यालयाच्या समोर, क्वालिटी जेवण. नंतर शेठ बघा नाद करते का साई कृपा टूर्स ट्रॅव्हल्सचे मालक. नंतर भावान पेस्ट्री बिस्ट्री आणली. पेस्ट्री म्हणजे आपलं प्रेम हो भावान. नंतर संध्याकाळी घरी येऊन खेळायला भावान. सनसेट कसं आहे भावान, नाद करते काय, किल्ला वगैरे सनसेट वगैरे एकदम सोबत. नंतर शेठ आला प्रिन्सेसला घेऊन, कशी पळते भावान, नाद करते काय, इकडं पण यावंच लागतं. नंतर गाडी बिडी धुली, बावल्या बिवल्या लावल्या काढलेल्या सगळ्या. ओके, म्हणजे व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तर भेटे उद्याच्या ब्लॉगमध्ये, कष्ट खूप आहेत. Bye bye.